ऑर्डर घ्यायला स्पेशल पर्सन आहे आणि गोड दिसतेस एकदम. काय सुद्धा हे लावलेले तंदूर आयटम्स आहेत.
तंदूर आयटम्स आहेत.
की आपल्याला असं मासे विकायचे तर त्या म्हणजे हट भाऱ्या जेवण कोण इकिते.
आमच्या कोळी लोकांचं बोललं तर मी तू पण कोळी आहे म्हणजे
आमचे आमचे आम्ही पण कोळी आहे. बनाना आपली राजेळी केळीमध्ये भरलेली राजेळी केळी. मस्त एकदम. असं बघून तोंडाला पाणी सुचतंय. एवढे कस्टमर आहेत, एवढे कस्टमर आहेत का विचारायची सोय नाही. गावागुम झालंय आता मी काही ना काम करता गावागुम झाले.
आणि we are look like Celebrity.
Celebrity. Welcome to P R ki Duniya friends, मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण आहोत versova सी food फेस्टिवलला. मस्त ऑर्डर घ्यायला स्पेशल पर्सन आहे आणि गोड दिसतेस एकदम. काय स्पेशल तुमच्या ह्याच्या?
आमच्या इथे स्पेशलमध्ये तर अ, मटका बिर्याणी आहे, तंदूरचे खूप सारे आयटम्स आहे, प्रॉन्स, सुरमई, पापलेट अँड
मस्त इथे सर्व हे लावलेले तंदूर आयटम्स आहेत.
तंदूर आयटम्स आहेत आणि फ्रायमध्ये पण खूप सारे आयटम्स आहे, पॉपलेट फ्राय, सुरमई लाईव्ह इथे बनवत आहे.
मस्त. सगळ्यांना गरमागरम एकदम.
हां, प्रॉपर गरमागरम फ्रेश.
आम्ही बामणवाऱ्यांचे पोरं, आमचे नंबर सगळे पोरं.
आमच्याकडे जसं की बघू शकता तुम्ही आता स्टार्टर्स पासून प्रॉन्स फ्राय ठेवलंय, लॉबस्टर्स ठेवलंय, क्रॅब ठेवलंय, तिथं मोठा पापलेट वगैरे सगळे सी food.
सगळे- सगळे seafood. छान दिसताय तुम्ही, मस्त दिसताय एकदम.
Thank you, तुम्ही पण छान दिसताय. Thank you so much.
सगळे कोळी अटार आपले कोळी दागिने घातलेले आहेत ताईने आणि मस्त दिसताय एकदम. Thank you. आणि तिकडे पाठी पण भाकऱ्या बनवणं वगैरे सगळं सुरू आहे.
भाकऱ्या वगैरे बनतायत.
हा सुरमईचा साईज बघतो, एवढा मोठा सुरमई आहे, मस्त.
ग्रेव्ही.
हा शिंपल्या आहेत. अच्छा, रावस आहे. अच्छा ताई काय तळताय?
फ्राय.
अरे वा मस्त. काय रेट काय आहे? सुरमई?
आठशे, फक्त आठशे.
कोली सी food फेस्टिवल ये जिंदाबाद. मस्त मस्त एक एक पदार्थ दिसतात. हा मस्त भरलेला दिसतंय. मस्त. सगळ्यांच्या सेम निळ्या कलरच्या साड्या आहेत, छान दिसताय.
तंदुरी.
काय काय कुठे?
पापलेट, सुरमई फ्राय.
अरे वा.
बोंबील फ्राय, सगळं मच्छीचा प्रकार.
सगळ्या मच्छीचा प्रकार. chicken नाही दिसणार, सगळ्या मच्छी आहेत आणि मोठे मोठे साईज आहेत एक मस्त पैकी.
छान टेस्ट पण आहे, खाऊन बघा.
हा. येस. सकाळी पाच वाजेपर्यंत असतं असं मी ऐकलंय, खरं आहे का?
कोण पण बसतात, ज्यांना सर्व्हिसला नाही जात ते बसतात आपले एन्जॉय करायसाठी.
बसतात, पण मस्त वाटतंय, सगळ्या छान दिसतंय एकदम. आपला कोळी दागिने एकदम तंदुरी मच्छी दिसते तुमच्याकडे, भारी एकदम. काय काय आहे तंदुरीमध्ये?
तंदुरी भारी दिसेल. तंदुरी या फेस्टिवलला यात म्हणजे अठरा वर्षा अगोदर मीच केलेली सर्वात पहिला मासे.
सुरुवात.
आम्ही माशांची कशी असते तंदुरी ती लोकांना दाखवली. आम्ही तंदुरी पॉपलेट आहेत आणि किंग प्रॉन्स आहेत, श्रावस आहे, सुरमई आहे. आम्हाला बोलायला लागेल की नेहमीच फेस्टिवल घडवायला लागेल आणि तुम्हाला बोलवायला लागेल. आमच्या आपल्या कोळी लोकांची बोलायचा स्वाद म्हणजे लोकांना दाखवायचा भारतामध्ये म्हणजे व- भारताच्या बाहेर पण की आपल्या लोकांचा स्वाद कसा असतो त्या लोकांना कळलं पाहिजे.
Yes, yes, Yes.
मस्त एक एक काय काय छान दिसतंय. तू पण मस्त दिसतंय. आणि काय काय स्पेशल तुमच्याकडे?
आमच्या इथे स्पेशल हे मलाई पापलेट आहे, तंदुरी पापलेट आहे, सुरमई आहे, खूप सारे ग्रेव्हीज पण.
बांबुके बोंबील, बांबुके बोंबील, येस. हा. हे काय एवढा मोठा बांबुके बोंबलाचा बाय आहे.
स्वीट शेल्स आहे.
वाव. सही आहे एकदम, मस्त आहे एकदम. असं बघून तोंडाला पाणी सुचतंय. आणि कसं चाललंय बिझनेस?
खूप मस्त.
चांगला आहे, छान दिसतंय ताई तुम्ही पण.
Thank you.
हो, thank you, thank you.
I know I don't have time. I have to attend the customers.
मस्त गरमागरम सुरमई द्यायला. आता सुरमईचा साईज पण एकदम मस्त आहे.
खूप गर्दी आहे, म्हणजे response response is quite good, कारण ह्याच्यामध्ये जी आहे ती कोली लोकांची खूप भरपूर मेहनत आहे.
हाय. गरमागरम भाकऱ्या सुरू आहेत आणि या मस्त हातावरच्या भाकऱ्या सुरू आहेत, मशीनवरच्या नाही आहेत. कसं चाललंय बिझनेस?
बिझनेस आता सुरुवातच आहे सध्या.
सुरुवात आहे आता, आता अजून व्हायचे आहे, अभी तर सुरुवात हुई है.
सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, पापलेट मसाला.
अरे वा, कशाला जास्त डिमांड आहे?
तंदुरी पापलेट.
कशाला आणि सुरमईला. आणि आपली म्हणजे ताजी ताजी देत असेल.
हा, चांगली फ्रेश एकदम पापलेट.
सगळं ऑर्डर देणं सुरू आहे, फटाफट डिलिव्हरी सुरू आहे. बिझी एकदम.
शेड्यूल एकदम बिझी आणि ऑलरेडी ऑर्डर आहेत सगळ्या.
Yes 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 all the best.
Thank you, thank you so much. Enjoy your food.
Yes,
Thank you.
Crab आणि प्रॉन्स.
आणि बांबूके बोंबील आहेत, भरलेली चिंबोरी आहेत आणि हे पण आपले माकल्या पण भरलेल्या आहेत.
माकल्या पण आहेत भरलेल्या.
फिश कटलेट. अच्छा, फिश गोळीचे कटलेट आहेत. अच्छा अच्छा.
Sorry sorry sorry.
Okay. अच्छा, आपलं बस स्टॉप बनाना, आपली राजेळी केळीमध्ये भरलेली राजेळी केळी. अरे, आपले सगळे नातेवाईक भेटतात आहेत आणि चांगलं वाटतंय. ताई, काय स्पेशल?
सगळं स्पेशल.
सगळं स्पेशल आहे. आणि बिझी काय एकदम? कस्टमर सतत चालू आहेत.
सतत म्हणजे आम्ही दुपारपासून, आम्ही स्वतः संध्याकाळी चारला जेवलो.
अच्छा.
आम्ही जेवण हो- जेवण घेतो तो तेव्हाच कस्टमर आले.
अच्छा.
तर पहिला आपण कस्टमर म्हणजे आपण ग्राहक.
म्हणजे तुम्ही इथेच जे- सु- स्वतः पण जेवतात आहे तिकडे?
हो, दुपारचं पण जेवतो आणि रात्रीचं म्हणजे.
अच्छा. इथेच आहे. अच्छा, म्हणजे तीन दिवस इथेच मुक्काम आहे की काय?
हो, हो. तीन दिवस इकडे इकडेच मुक्काम, फक्त झोपायला जायचं घरी तेवढंच.
अच्छा, मस्त दिसतंय एकदम भाऊ.
Thank you. आमच्या दुकानाचं नाव सेलिब्रिटी केलं आहे ना आणि आमचे आयटम पण सेलिब्रिटी टाईपच आहेत.
भारी भारी.
येस, आणि we are look like Celebrity.
celebrity. Gabdi fry गरमागरम सुरू आहेत. तर तिथे- मस्त जिवंत चिंबोरी दिसतात तिकडे एक एक.
ग्रीन मसाला पाहिजे, तंदूर पाहिजे.
अच्छा.
त्या प्रकारे त्यांना प्रिपेअर करून देतो आम्ही. ही बघा.
वा, मस्त. आणि मस्त मोठी मोठी चिंबोरी आहेत एकदम.
हो, भरलेली.
भरलेली आहेत एकदम?
एकदम भरलेली, गॅरंटेड.
अरे भारी.
हो.
डेकोरेशन एक एक मस्त केलेत.
आणि सतत बिझी आहेत एकदम ना, कंटिन्युअस कस्टमर सुरू आहे, ऑर्डर घेणं सुरू आहे.
मोदक, उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक आहेत.
आमची स्पेशालिटी कोल्यांची.
आणि आमची ताई आतमध्ये ताई आहे. कशी बरी आहे? मस्त दिसतंय. येऊ आतमध्ये. मला ताई दरवर्षी सांगत जा, मला टाकत जा की आहे म्हणून मी विसरून जाते. सो इथे आपला स्टॉल आहे, दीपाताई आहे, त्यांचे सगळे फॅमिली आहे.
स्पेशल आमचं सगळं आमचं महाराष्ट्र
मारा आपलं सगळं कोळी, हा.
हा, स्वतः आणतो, स्वतः करतो.
आणि गर्दी दिसते आपल्याला, फुल भरलेलं आहे दुकान.
हा, आमचं कन्सेशन मध्ये जाऊ दे, खाऊ दे गिऱ्हाईकाला.
त्याच्यामुळे-
वर्षातून एक वेळाच करतो, हर वर्ष वर्षातून मजा मजा करतो, कमवायला नाही करत.
मजा मजा म्हणून करतो.
एक मजा म्हणून.
चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त चालू आहे. आणि भरलेले पापलेट दिसतात, आपला bangda आहे, हे आहे, सुरमईचे मोठे मोठे आहेत एकदम सुरमई पण. भाकऱ्या पण लगेच गरमागरम दिल्या जातात.
प्रॉन्स कटलेस आहे.
प्रॉन्स कटलेट, अच्छा, वाव, मस्त गरमागरम चालू आहेत.
हे गोलीचं स्टिक आहे.
अच्छा, गोळीचं स्टिक आहे, वाव.
प्रॉन्स कोळीवाडा.
प्रॉन्स कोळीवाडा आणि सगळं गरमागरम just
गरमागरम, हा, फ्रेश आहे.
मस्त गरमागरम पापलेट, भरलेला पापलेट फ्राय होतोय. गरमागरम पापलेट आलेलं आहे.
कोळंबी, शेवंडी, चिंबोरी, तिसऱ्या, शिवल्या, बांबूके बोंबील येथे मिळणार आहे.
हाय, आम्ही तुमचा ब्लॉग बघतो. हा.
हो, thank you. छान दिसतंय एकदम.
Thank you.
काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे तंदुरी आयटम्स स्पेशल आहे. तंदुरी प्रॉन्स आहे, पापलेट आहे, सु- हा, सुरमई फ्राय आहे आणि तंदुरी रावस, कुप्पा फिश आहे.
स्पेशल मध्ये पा पापलेट, हलवा, सुरमई स्पेशल मध्ये असते आणि रावस, खेकडा.
खेकडा, सगळ्या बिझी आहेत. कोलबी बिर्याणी आहे.
कोलबी बिर्याणी, बांबूके बोंबील.
मस्त. काय करा?
सुरमई आहे, रावस आहे.
सुरमईची तुकडी द्या बाई, एवढी मोठी सुरमई आहे.
किती आहे?
हा.
बनाना पण आहे.
बनाना, अच्छा.
खेकडे
आणि खूप सारे आयटम दिसत आहेत सगळे.
तुम्ही बसा इकडे.
काय म्हणता?
रावस, बोंबील, खेकडा,
प्रॉन्स कोलंबी आहे.
ह्याचा प्रॉन्सचा एवढा साईज एवढा मोठा मोठा एकदम.
मोठा मोठा आहे. बोंबील आहे, bangda फ्राय आहे, बनाना.
बनानाचं. मस्त मस्त. कसं चाललंय बिझनेस?
चांगला चांगला चाललंय.
All the best.
हे जवळा आहे, कोलंबीची बिर्याणी आहे, बोंबील फ्राय आहे, हे भरलेला पापलेट आहे.
आणि ही गाबोळी आहे वाटतं ना?
ही गाबोळी आहे, हा साधा फ्राय आहे, सुरमई फ्राय, अं, हे म- मोरी मोरी बोलतात ना, मुशी, मुशीचा खिम्मा आहे शार्कचा.
मोरी, मोरी, हा, मुशी, आणि पार्सल पण जात आहे तेवढंच ना?
पार्सल पण जातं.
थकलेत काम एवढं करून करून
करून करून थकलो.
एवढे कस्टमर आहेत, एवढे कस्टमर आहेत का विचारायची सोय नाही. गावागुम झालंय आता, मी काही ना काम करता गावागुम झाले तर तुमचं काय?
तीन दिवसाचं आमचं फेस्टिवल असते.
ही थाउजंड.
काय? अच्छा, थाउजंड. अच्छा.
आम्ही थाउजंड मध्ये दोनशे रुपये डिस्काउंट देतो.
अच्छा अच्छा. आणि
आता थोड्या वेळात कार्यक्रम चालू होईल तर अजून मजा येईल. आता तर फक्त कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. हो.
गर्दी आता होणार अजून. जेव्हा कार्यक्रम आमचा चालू होईल ना, तेव्हा आमच्या कोळी गीतांवर जी पब्लिक नाचेल तेव्हा फुल धमाल.
अच्छा. हे पापलेट दिसतात भारी. तर गरमागरम फ्राय सुरू आहे.
हो मग आमच्या अठरा वर्ष झाली पूर्ण.
आणि माझ्या मते इथे एकच मी असं बघितलं की सगळे स्टॉल आपल्या कोळी लोकांचेच आहेत.
आणि कोळी लोकांचे.
बाहेरचं कोणच नाही.
आमच्या गावातल्यांनाच प्रिपेअर, बाहेरच्या
हा, बाहेरचं कोणच नाही. चांगलं आहे, तेच मोठी गोष्ट आहे.
आणि अ, माल म्हणजे आमचं जे फिश असते ना, तर सगळं फ्रेश असते एकदम.
इथे बोटीवर तर उतरला की तुम्ही इकडे तळ्याला आणता.
बोंबील फ्राय करतो.
हा? काय सगळी मच्छी आहे. अख्खा बाजार खाली गेला बघितला ना, घेऊन आली बाजार.
हो, सर्व बिझी आहेत सध्या.
ऑर्डर घ्यायला सुरू आहे.
हो, आता ऑर्डर, आता पूर्ण स्टोअर भरलेला आहे, तुम्ही बघू शकता.
हो, तिकडे सगळं
हा, मस्त, खूप छान.
Thank you.
Thank you.
सगळ्यांनी एकदा डान्स डान्स नाचा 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 काही नाचा, इथेच नाचा. Dance, dance. एकवीरा आई ग पाठी.
आई माऊली.
एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आले, जरा जोरदार टाळ्या झाल्या.
पकोडे बोंबलाचे.
मनोरंजन करण्याकरता या ठिकाणी आलेला आहात. तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेलं आहे.
अच्छा, इथे थोडंसं असं मुलांना attract करायला बर्गर वगैरे पण ठेवलंय.
बर्गर आहे,
मी माझ्या मनात नाही बोलत आहे.
फ्रेंच फ्राईज आहेत, बर्गर आहेत.
कुप्याची पॅटी आहे,
स्थापनेच्या वेळी छत्रपती शिवरायांना जेनी कोणी मदत केली असेल तर ती आपली
मस्त, मस्त.
ट्रॅडिशनल कोळी सुरके आहेत आमचे.
तेव्हा छत्रपती
अच्छा, राहुल सुरके घ्यायचा का?
आई माऊलीचा
आपल्याला आता फाउंडर भेटलेले आहेत. भाऊ, काय सांगाल, अठरा वर्षापासून सुरू व्हायची आहे?
हो, दोन हजार सहा पासून सुरू केलेला आहे कोळी सी food फेस्टिवल आणि आज एवढी वर्ष लोकांपर्यंत सगळं प्रसिद्ध झालेलं आहे. कसं ताजा मासा आणि तोही कोळी पारंपरिक पद्धतीने बनवलेला खायला स्वादिष्ट असतो, रुचकर असतो, हेल्थी असतो आणि स्वस्तात असतो. त्यामुळे इथे लोक खूप खूप धावून पळून येत असतात. ह्या दिवसाचा लोक वाट पाहतात. पहिल्या वर्षी ज्यावेळेस सांगत होतो ना आमच्या बायकोला, सासूला, बहिणींना की आपल्याला असं मासे विकायचे, तर त्या म्हणजे हट भाऱ्या, जेवण कोण इकिते, असा रिॲक्शन होती. आणि आज आमच्या सगळ्या भगिनींचे ग्रुप बनलेले असतात. एका ग्रुपमध्ये किमान पंधरा वीस महिला काम करतायत, पंधरा दिवस अगोदर तयारी करतायत आणि मग या ठिकाणी ते आपल्या समोर प्रेझेंटेशन करतात. त्यांची खूप मेहनत आहे.
आणि सगळेजण, मला तर बरेच जण म्हणाले आम्ही पिकनिक सारखं एन्जॉय करतोय हे तीन दिवस.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
हो हो, छान झालं, मस्त मस्त.
महिला मंडळ तयार करतात.
हा.
हे सर्व महिला मंडळाचं आमचं सहकार्य आहे.
सकाळपासूनची गडबड.
सकाळपासून चालू आहे कार्यक्रम. मस्त, मग सकाळपासून एवढी मेहनत करतात का लय खूप मेहनत.
जसं काय आपण आता हे पकोडा आम्ही बनवलेले आहे कोळंबीचे, हे आमच्या इथे आता स्पेशल झालेले आहेत. आणि आम्ही यावर्षी नवीन पदार्थ जो क्रॅब बनतात लॉलीपॉप, ते पण बनवलेले आहे, घरी बनवलेले आहे.
वा, भारी.
आणि एक म्हणजे महत्वाचं, आमच्या ताईंच्या आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
Yes, P R की दुनिया.
Thank you.
Thank you.
प्रेमाची दुनिया आहे, असं चॅनल आहे आमचं.
छान दिसतंय आणि सगळे कोळी दागिने घातलेत मेन म्हणजे. जवळ असं दाखवलं कान जरा आपला, असं मस्त वाटतंय, एकदम छान दिसतंय. एक फोटो. धमाल केली आम्ही सगळ्यांनी सुद्धा. अगदी हजारोनी पब्लिक आलेलं होतं. एवढी मोठी जागा, आपण पार्किंगची सुद्धा सोय व्यवस्थित होती, त्यामुळे सगळंच अगदी छान सुरू होतं. तुम्ही मिस केलंय का यावेळेला? काही हरकत नाही, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट कधी असेल ह्याचा अपडेट आपण नक्कीच देऊया. लवकरच भेटूया फ्रेंड्स. Bye for now.